श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे सव्वीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हणजे सर्वात महान रात्र ही मानली जाते. या दिवशी भगवान शिवाची रात्री उपासना केली जाते. या दिवशी रात्रभर मंदिरे जी आहेत तर ती उघडी असतात आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे पृथ्वी तलावरती येऊन आपल्या भक्ताला त्याच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर कोणी कष्ट करत असतं, सेवा करत असतं, उपाय करत असतं तर त्याच्या भक्तीचं फळ देण्याचं काम हे महादेव आणि माता पार्वती करत असतात. या दिवशी भगवान महादेव हे अति प्रसन्न असतात, कारण याच दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह झाला होता आणि त्यामुळेच ते या दिवशी खूप प्रसन्न असतात. या दिवशी त्यांनी संन्यासाचा मार्ग जो आहे तर तो सोडला होता आणि त्यानंतर त्यांनी जो वैवाहिक जीवनाचा मार्ग आहे तर तो सुद्धा त्यांनी स्वीकारला होता. तर या दिवशी आपण जे उपाय करत असतो, सेवा करत असतो तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एकशे आठ तांदळाच्या दाण्यांचा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होतील. आपल्या जीवनातील गरिबी जी आहे तर ती सर्व दूर होईल. तुमच्या मनामध्ये कितीही कठीण इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची पूर्ण होईल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण महादेवांवरती तांदूळ का अर्पण करत असतो, तर तांदूळ अर्पण केल्यामुळे आपल्याला संपत्ती, मान, सन्मान मिळून येतो. त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी आपण महादेवांवरती तांदूळ जे आहे तर ते अर्पण करत असतो. महादेवांवरती अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. त्यामध्ये मूग असतात, तांदूळ असतात, काळे तीळ असतात, अनेक प्रकारचे पदार्थ आपण महादेवांवरती आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या व्यक्त करत असताना अर्पण करत असतो. जर तुम्हाला सुखसंपत्तीची इच्छा असेल तर तुम्ही उसाचा रस अर्पण करावा. जर तुम्हाला असं वाटत असेल की अचानक आपल्याला धनप्राप्ती व्हावी तर तुम्ही अननसाचा किंवा मग डाळिंबाचा रस तुम्ही अर्पण करावा किंवा फळांचा कोणताही रस तुम्ही अर्पण केला तरीही चालते.
त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही इच्छा आहे तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही तांदळाचा हा उपाय नक्कीच करून बघा. महादेवांना तांदूळ हे अतिशय प्रिय असतात. त्याचबरोबर तांदळापासून तयार केलेली खीरसुद्धा महादेवांना अतिशय प्रिय असते. त्यामुळे उद्या तुम्ही महादेवांना जो कोणता नैवेद्य दाखवणार आहात ना तर त्यामध्ये तुम्ही तांदळाची खीर आहेत ना तर ती आवर्जून तयार करा. तर काय करायचं आहे, तांदळाची खीर बनवायची आहे, त्यामध्ये तुम्हाला केसर टाकायचं आहे आणि मखाणे जे असतात तर ते टाकून तुम्हाला खीर तयार करायची आहे आणि याचा नैवेद्य तुम्हाला महादेवांना अर्पण करायचा आहे. बघा तुमच्या घरातील दारिद्र्य हे किती लवकर दूर होईल. तर आता हा तांदळाचा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आता आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे, स्वच्छ पाण्याने आंघोळ करायची आहे आणि महादेवांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आपली रोजची घरातली जी देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे आणि उद्या दिवसभरामध्ये कधीही तुम्ही तांदळाचा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तांदळाचा हा उपाय करत असताना तांदूळ जे आहे तर ते अखंड घ्यायचे आहे, कुठेही तुटलेला, फुटलेला, किडलेला असा तांदूळ अजिबात नको. तर एकशे आठ जे तांदूळ आहे तर ते मोजून तुम्हाला घ्यायचे आहे, व्यवस्थित स्वच्छ तांदूळ बघून घ्यायचे आहे, एक सुद्धा त्यामध्ये तुटलेला तांदूळ जाता कामा नये. त्यामुळे दोन ते तीन वेळेस व्यवस्थितपणे तांदूळ स्वच्छ बघून आणि मोजून तुम्ही घेऊ शकता. एकशे आठ बरोबर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे, ते एखाद्या तुम्ही वाटीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर पहिला जो तांदळाचा दाणा आहे तर तो तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचा आहे. हातामध्ये धरल्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आणि तुमच्या मनातील जी काही एक इच्छा असेल, मग तुमची धनप्राप्ती, कर्जमुक्ती, नोकरी संबंधित प्रमोशन असेल, मुलांची प्रगती, घराची प्रगती, पतीची प्रगती किंवा इतर तुमची जी कोणती शारीरिक मानसिक इच्छा असेल, एखादी चांगली इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचा आहे, एखाद्या रिकाम्या वाटीमध्ये. त्यानंतर परत पुढचा तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि परत ओम नमः शिवाय म्हणून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि परत तो तांदळाचा दाणा बाजूला ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळेस एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, तुमची इच्छा व्यक्त करायची, एकच इच्छा व्यक्त करायची हे लक्षात ठेवा एकशे आठ तांदळाच्या वेळेस. त्यानंतर तुम्हाला ते एकशे आठ तांदळावरती हे तुमची इच्छा सांगून झाली की त्यानंतर संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे साखर टाकायचे आहे. साखर नसेल तर मग तुम्ही त्यामध्ये गुलाबाचं अत्तर आणि त्याचबरोबर एक वेलची टाकायची आहे.
तर नंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला महादेवांवरती सर्वात प्रथम पाण्याने जलाभिषेक करायचा आहे. तिथे एक छान दिवा लावायचा आहे आणि हे सर्व जे तांदळावरती आपण सेवा केलेली आहे हे तांदूळ आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि नंतर परत तुम्ही जी इच्छा व्यक्त केलेली होती ती इच्छा तुम्हाला महादेवांना सांगायची आहे आणि ते सर्व तांदूळ तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. खूप खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय मी मागच्या वेळेस पण सांगितलेला होता, याचा बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे. तुम्हीही करून बघा, अगदी भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा. बघा याचे जो तुम्हाला फायदा आहे तर तो किती लवकर होईल ते, तर करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.